नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर सकाळी सकाळी आहे ना सगळी कामं उरकून घेतलेली, कारण की maau झोपलेली. आणि त्यानंतर मी आहे ना सगळी कामं उरकल्यानंतर माऊला उठवायला आली का maau उठ म्हणून. दोन हाकेतच maau बिचारी उठली, छान गार झोपलेली, पण उठवावं लागतं कारण की तिला देखील मला शॉपवर न्यावं लागतं. मग maau अशी छान उठली होती आणि उठल्यानंतर छान असा आळस दिला आणि माझ्या कुशीत येऊन छान बसली होती पाच मिनटं. त्यानंतर तिला पटकन आंघोळ करायला नेलं. आंघोळ घातल्यानंतर तिला छान छान कपडे घालून घेतले, तिचं छान आवरलं, नंतर नाश्ता दिला आणि मग माझी पर्स घेतली मी आणि तिला म्हटलं चल आता. तर तिने देखील तिची पर्स घेतली आणि मग शॉपमध्ये आलो. शॉपमध्ये आल्यानंतर मी पटकन सगळं आवरून घेतलं. तिला छान अशी गाणी लावून दिलेली, ती बसली होती एका जागेवर गाणी पाहत. त्यानंतर इथं काही स्टॉक आला होता, तो पूर्ण काउंट करायचा होता आणि सगळं वेगळं सॉर्टिंग करून ठेवायचं होतं आणि मग रॅकमध्ये लावायचं होतं. तर इथे तेच चाललं होतं. आम्ही सगळं सॉर्टिंग करून घेतलं, सगळं काउंट केलं. तर हे मला मदत करायला आहे ना, तर माझ्याबरोबर गौरी असते, तर ही आजपासून आपल्याला कधी कधी ब्लॉगमध्ये दिसेल. तर गौरी पण मला मदत करत होती. आणि दुपारच्या वेळेस आहे ना माऊला झोपवायला मी घरी आणलेलं, कारण की खूप त्रास देत होते. नंतर घरी आल्यानंतर अशी चालली होती, तिला म्हणणार म्हणत होते का आता झोपायचं आहे घरी जाऊन, तर ती बिचारी वरती चालली होती, तिला फारच झोप आलेली. आणि मग घरी येऊन ती झोपली. आणि मग मी थोड्या वेळाने आहे ना थोडंसं काम केलं आणि मग स्वयंपाकाची तयारी केली, कारण की पुन्हा आम्हाला गावात जायचं होतं. तर इथं मी स्वयंपाकाची तयारी करत होते, जेणेकरून पुन्हा आल्यावर नको. मग आम्ही तिला उठल्या उठल्यावर छान आवरलं, तिला खायला दिलं आणि मग निघालो होतो बाहेर, थोडंसं काम होतं. मग काम केल्यानंतर तिला छान अशी पाणीपुरी खायला दिली, तर तिला खूपच पाणीपुरी आवडते. इथं मी घेतली होती आणि तिला देखील दिलेली होती. ती मस्त एन्जॉय करत खात होती. आणि घरी येताना ना तिला अजिबात कड्यावर बसायचं नसतं, तिला चालायचं असतं. तर ती पूर्ण रोडने अशी चालत येते घरी. तर मला खूप भीती वाटते, आजूबाजूला गाड्या असतात, पण तिला काय हात पण पकडायचा नसतो, तिला एकटीलाच चालायचं असतं. तर अशी पळत चालली होती. नंतर घरी आल्यानंतर तिचे असे स्टंट्स चालू असतात. मी जेवण करताना ती अशी खुर्ची घेऊन स्टंट्स करत असते, कधी कधी पडते, रडते, पण तरी देखील तिला तेच करायचं असतं. मग झोपताना ब्रश केला. तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ. कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.